पोलीस माझा न्यूजच्या इम्पॅक्टमुळे KALYAN शहरामध्ये स्पीड ब्रेकरच्या ठिकाणी मारण्यात आले पांढरे पट्टे. पोलीस माझा न्यूजच्या इम्पॅक्टमुळे KALYAN शहरामध्ये महानगरपालिकेतर्फे स्पीड ब्रेकरच्या इथे अपघात टाळण्यासाठी पांढऱ्या रंगाने पट्टे मारण्यात आलेले आहेत. पोलीस माझा न्यूजवर मध्य प्रदेश सागर येथील अंबिका प्रसाद दुबे यांची मुलाखत प्रसारित झाली होती आणि त्यानंतर महानगरपालिकेला एक पत्रसुद्धा देण्यात आलं होतं. यामध्ये स्पीड ब्रेकरच्या ठिकाणी जिथे अपघात होतात अशा ठिकाणी अपघात टाळण्यासाठी पांढऱ्या रंगाचे पट्टे मारण्यात यावे असं निवेदन करण्यात आलं होतं आणि काही तासातच यावर महानगरपालिकेतर्फे कारवाई करण्यात आली आणि शहरामध्ये लाल चौकी, तेलवणे हॉस्पिटल आणि इतर ठिकाणी पांढऱ्या रंगाचे पट्टे मारण्यात आले. पोलीस माझा न्यूजच्या इम्पॅक्टमुळे ही कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामुळे KALYAN Dombivli महानगरपालिकेचे खूप खूप धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.